घराच्या मुख्य दरवाजावर करा हे काम, भाग्य चमकून जाईल. 1. घराच्या मुख्य दरवाजात बसून कधीही जेवलं नाही पाहिजे. 2. घराच्या मुख्य दरवाजात तुळशी आणि मनी प्लांट जरूर लावले पाहिजे. 3. घराच्या मुख्य दरवाजाचा रंग कधीही काळा नसला पाहिजे, शक्यतो पांढरा रंग ठेवला पाहिजे. 4. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक आणि शुभलाभ असले पाहिजे. 5. घराच्या मुख्य दरवाजावर कधीही अंधार असू नये. एक लाईट जरूर असली पाहिजे, जी सूर्यास्तानंतर लावावी. 6. घराचा मुख्य दरवाजा उघडताना आणि बंद करताना आवाज केला नाही पाहिजे. 7. घराच्या मुख्य दरवाजावर बूट, चपला विखुरलेले नसावे. 8. घराच्या मुख्य दरवाजात बसून कधीही रडले नाही पाहिजे. 9. घराच्या मुख्य दरवाजावर उभे राहून जाणाऱ्या व्यक्तीला पाठीमागून आवाज दिला नाही पाहिजे. 10. घराच्या मुख्य दरवाजावर 5 गोमती चक्र जरूर बांधावे. 11. घराच्या दारापुढे नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. आठवड्यातून एकदा धुतले पाहिजे. 12. घराच्या मुख्य दारात उंबरठ्यावर लोबण, अगरबत्ती, धूप, दीप जरूर लावावे. 13. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लकी कॉईन म्हणजेच तांब्याचे नाणे जरूर लावले पाहिजे. हे तुमच्याकडे धन आकर्षित करते. 14. घराच्या मुख्य दरवाजावर फिटकरीचा तुकडा काळ्या रंगाच्या कपड्यात बांधून लटकून जरूर ठेवावे. असे केल्याने आपल्या जीवनात कधीही नकारात्मक गोष्टी प्रवेश करू शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.